तब्बल 35 वर्षानंतर सांगलीला महाराष्ट्र श्री हा बहुमान मिळाला. तसेच या स्पर्धेमध्ये 2 सुवर्ण गटात तृतीय, चतुर्थ क्रमांकासह सांगलीच्या खेळाडूंनी उपविजेतेपदही पटकावलेले आहे. शहापूर येथे नुकताच झालेल्या राज्य नामांकन खुली महाराष्ट्र श्री स्पर्धेत सांगली जिल्ह्याकडून 8 खेळाडूंचा सहभाग नोंदवण्यात आलेला होता. सांगली जिल्ह्यामधील ग्रामीण भागातील खेळाडूंनी पिळदार शरीरयष्टीचे प्रदर्शन करत शहरी भागातील स्पर्धेत आपला स्वतःचा ठसा उमटवलेला होता. विश्वनाथ बकाली यांनी चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचा बहुमान म्हणजेच महाराष्ट्र श्री होण्याचा बहुमान मिळवलेला आहे. तब्बल 30 वर्षानंतर सांगली जिल्ह्यातील खेळाडूने महाराष्ट्र श्री किताबावर स्वतःचे नाव कोरलेले आहे. विश्वनाथ बकाली याने आत्तापर्यंत 100हून अधिक स्पर्धा गाजवलेल्या आहेत. गोल्डन बॉय विश्वनाथ बकाली याने स्पर्धेत अत्यंत चुरशीची लढाई देत मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, सोलापूरच्या खेळाडूंना चारी मुंड्या चीत करत सांगली जिल्ह्याकडे हा विजय खेचून आणलेला आहे. स्पर्धेत 75 ते 80 किलो गटात स्वतःचा दबदबा निर्माण केला. 35शी ओलांडलेल्या अर्शद मेवेकर याने सुवर्णपदक पटकावले.